मेरे तुम्हारे सबके लिए हैप्पी दिवाली.
नमस्कार, मी Namdev Bhagat. आपणा सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. ही दीपावली सुखाची, समृद्धीची, भरभराटीची जावो. आपल्या सर्वांच्या मनोकामना पूर्ण होत. ही नवी मुंबईमध्ये अखंड भारत देश वसलेला आहे. सर्व जाती धर्माची, सर्व प्रांताची लोक या ठिकाणी राहतात आणि ही नवी मुंबई ज्यांच्या जीवावर, ज्यांच्या जमिनीवर, म्हणजेच प्रकल्पग्रस्तांच्या जमिनीवर या ठिकाणी वसलेली आहे. आणि म्हणून प्रकल्पग्रस्त झोपडपट्टीमध्ये राहणारे सर्व तिथले बांधव भगिनी, शहरामधले राहणारे सर्व बंधू आणि भगिनी, सर्व जाती धर्माचे जे लोक राहत आहेत, तर आपण सर्व धर्म समभाव जपलं पाहिजे, शांतता कायम राहिली पाहिजे, नवी मुंबई स्वच्छ राहिली पाहिजे आणि नवी मुंबईतले सर्व लोक आरोग्यमय जीवन जगलं पाहिजे. आणि म्हणून ही दीपावली साजरी करत असताना मोठ्या आवाजाचे फटाके आपण लावू नये, पेटवू नये आणि प्रदूषण कसं कमी होईल, कसं कमी करता येईल ह्याची आपण खबरदारी घेतली पाहिजे. आणि गरिबातले गरीब माणसं जे व्यवसाय करत असतील, मग पणतीच्या रूपाने असेल, साखर असेल, रवा असेल, फटाके असतील, इतर सगळं साहित्य आहे. गोरगरिबांनी दुकान टेम्पररी थाटलं असेल, त्याच्याकडून जर आपण खरेदी केली तर त्याला दिवाळी साजरी करण्यासाठी त्याला मदत होईल. आपल्या नातवाला जर आपण फटाके आणतो किंवा आपल्या मुलांना आपण फटाके आणतो, तर त्याच्यातले काही फटाके आपल्याला, ज्यांना त्या फटाके मिळत नाही, गोरगरीब आईवडील असतात, त्यांच्याकडं उपलब्ध नसतं, तर आपण काही फटाके, काही गोड, काही कपडे आपल्याला देणं जसं शक्य आहे तशा पद्धतीनं आपण जर दिलं तर निश्चितपणे मी तर आपण दिवाळी साजरी करतोच किंवा माझा कुटुंब साजरी करतो, तशा पद्धतीचं नवी मुंबईतला राहणारा प्रत्येक माणूस ही दिवाळी साजरी करणार या दृष्टिकोनातून आपण सर्वांनी जर सहकार्य केलं तर निश्चितपणे त्यांचा फायदा होईल. आपण सर्वांना कशी मदत करता येईल या दृष्टीनं आपण सर्वांनी कार्य करावं आणि दीपावली सर्वांनी आनंदात, शांततेत आणि पर्यावरणपूरक अशी दीपावली आपण सर्वांनी साजरी करावी. पुन्हा एकदा आपणा सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आपल्या मनोकामना पूर्ण होत अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.